सादर झाला. आदरणीय अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी हा अर्थसंकल्प मांडला आणि मला वाटतं की हा खूप आशादायक अर्थसंकल्प आहे. याच्यात पहिल्यांदा शेतकऱ्यांसाठी संपूर्णतः वीज बिल माफ करण्यात आलं आहे किंवा मोफत वीज देण्याची घोषणा सरकारकडनं करण्यात आली आहे. त्याच्या पुढं जाऊन दुधासाठी जे अनुदान द्यायचे ते पण देऊ केलं आहे आणि सोयाबीन कापसासाठीचं अनुदान पण देत आहे. त्याचबरोबर भातासाठी तर आधीच धान खरेदी होऊन भाताला खूप चांगला बाजार आणि अनुदान देण्यात आलं आहे. आता तुम्ही पाहिलं तर विद्यार्थ्यांसाठीचं काही जे काही विद्यार्थिनींना मोफत शिक्षण किंवा जे तरुण आहेत त्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि किंवा डिप्लोमा झाला आहे आणि त्यांच्या हाताला काम नाही, तर तिथे त्यांना कुठंतरी ट्रेनिंग म्हणून ते थांबले, इंटर्नशिप म्हणून थांबले, तर त्या अप्रेंटिसशिपमध्ये त्यांना 10,000 रुपये महिना देण्याचं सरकारनं धोरण घेतलं आहे. हे खूप स्वागतार्ह आहे, कारण आज तरुणांच्या हाताला काम नाही, तरुण वन वन भटकत आहे, तर त्यातून नक्कीच ते त्यांची डेव्हलपमेंट करू शकतील, स्वतःचा उद्योग उभा करू शकतील किंवा नोकऱ्या करू शकतील नंतरच्या काळात. आणि शेतकऱ्यांनाही खूप मोठा दिलासा, दिवसा लाईट देण्याचं धोरण सरकारकडनं घेतलं जात आहे. त्याच्याबरोबर आपण जर पाहिलं तर दलित, आदिवासी या सगळ्या वर्गासाठीही खूप मोठा ह्या अर्थसंकल्पात तरतूद आहे. त्यातल्या त्यात आदिवासी बांधवांसाठी जी बिरसा मुंडा योजना आहे, त्यातून ग्रामीण भागापर्यंत खूप दरेखोऱ्यापर्यंत जिथं कधी रस्ते गेले नाही तिथपर्यंत रस्ते पोचणार आहे. ही खूप मोलाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर पाहिलं तर महिलांसाठीचा 3 टाक्या ज्या गॅसच्या आहेत, सिलेंडर्स आहेत, त्या मोफत दिले जाणार आहेत किंवा मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना, त्या माध्यमातून महिलांसाठी काम जो मदत दिली जाणार आहे. किंवा तुम्ही आशा सेविका, बाकीच्या अंगणवाडी सेविका किंवा बचत गटांना तर 15,000 तर 30,000 रुपये महिलांसाठी प्रोत्साहनपर भांडवल केले. असं सगळ्यांसाठी हा अर्थसंकल्प उभा राहिला. त्यामुळं यातून नक्कीच लोकांचा खूप सारा फायदा होणार आहे. आणि मी आत्तापर्यंतचे जेवढे अर्थसंकल्प अनुभवले त्याच्यातून हा सर्वोत्तम अर्थसंकल्प आहे आणि त्याचा लाभ एकदम तळागाळापासून तर शहरापर्यंत होईल आणि सामान्यापासून तर सर्व मोठ्या लोकांपर्यंतही होईल. आणि मला हा आनंद याचा आहे, हा लगेच अर्थसंकल्प लागू होतो आहे, जुलै महिन्यात याची अंमलबजावणी होते आणि ती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी खरं तर आम्ही कार्यकर्त्यांची आमची आहे. तर नक्की आम्ही तो अर्थसंकल्पाचं जे